नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी सध्या सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. कारण आताच पाच मिनिटापूर्वी मुख्यमंत्र्यांनी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे टाकण्यात आले आहे. मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रातील राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात नमोचे पैसे जमा केलेले आहेत. हे बघा, शुक्रवार पाच सप्टेंबर ऑगस्ट सप्टेंबरचा तीन हजार रुपये जमा झालेले आहे आणि अजून सुद्धा पैसे येणार आहेत. हे बघा, शुक्रवार आजची जी तारीख आहे पाच सप्टेंबर, नमोचा दोन हजार रुपये असा हप्ता जमा होणार आहे. सोबत पीएम किसानचा सुद्धा एक हप्ता आहे, तो एकदा जमा होणार आहे आणि मागील पुढचे हप्ते सुद्धा लवकरच येणार आहेत. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न होता की हप्ता कधी येणार आहे. सध्या सरकारची मोठी अपडेट आलेली आहे. सर्व शेतकऱ्यांसाठी ही एक खूप मोठी आनंदाची बातमी आहे. आता शेतकऱ्यांना काळजी किंवा चिंता करण्याची अजिबात गरज नाही, कारण त्यांना आता लवकरात लवकर पैसे त्याच्या खात्यात बघायला मिळतील. बघा, आतापर्यंत हे अठरा जिल्ह्यामध्ये पैसे वाटप झालेले आहे. त्यामध्ये जिल्ह्याचे नाव खूप सारे आहेत, त्या जिल्ह्याचे नाव सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सोबत तुम्ही आधी कमेंट करून हे सांगा की तुम्हाला या योजनेचे पैसे अजून मिळाले की नाही. आज पाच सप्टेंबर आहे, जर पाच सप्टेंबर किंवा त्याच्यानंतरच्या दिवशी जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल आणि जर अजूनही तुमच्या खात्यात पैसे आले नसेल तर आम्हाला तुमचं गाव, तुमचा पिनकोड आणि तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्याबद्दलची माहिती तुम्हाला हातोहात कमेंटमध्ये नक्की कळवू. तर चला बघूया कोणकोणत्या त्या अठरा जिल्हे आहेत त्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. चला बघूया कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. हे बघा मित्रांनो, आम्हाला जे माहिती मिळाली आहे त्या माहितीनुसार हे ते अठरा जिल्हे आहेत ज्यामध्ये सरकार आता येत्या चोवीस तासाच्या आत पैसे पाठवणार आहेत. namo shetkari योजनेचे पैसे या अठरा जिल्ह्यात येत्या चोवीस तासाच्या आत जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नंबर एक ठाणे, नंबर दोन रत्नागिरी, नंबर तीन कोल्हापूर, नंबर चार सातारा, नंबर पाच पुणे, नंबर सहा सांगली, नंबर सात सोलापूर, नंबर आठ अहमदनगर, नंबर नऊ नाशिक, नंबर दहा धुळे, नंबर अकरा जळगाव, नंबर बारा औरंगाबाद, नंबर तेरा जालना, नंबर चौदा परभणी, नंबर पंधरा बीड, नंबर सोळा उस्मानाबाद, नंबर सतरा नागपूर, नंबर अठरा लातूर. मित्रांनो, हे अठरा जिल्हे आहे ज्यामध्ये आता चोवीस तासात पीक विमा जमा होण्याची शक्यता पूर्णपणे वर्तवली जात आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आणि तुमच्या जिल्ह्यात अजून पैसे जमा झालेले आहेत की नाही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.